तर मित्रांनो, पुन्हा घेऊन आलो आहोत डिंभे गावचा बाजार. मित्रांनो, मला खूप जणांनी सांगितलं की तू तुझ्या बोलीभाषेत व्हिडिओ बनव, तर मी आज माझ्या बोलीभाषेतच व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की मी व्हिडिओ मराठीमध्ये बनवू की माझ्या बोलीभाषेत बनवू. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये रेट सांगायचे राहिले होते, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण रेटही विचारणार आहोत, कोणत्या माशाचा किती रेट आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर वडा जना मासा लिहिना आणहात आज येट. आपण सगळ्याकडे हेरू कना कना मासा आहात आणि इकडं सुकटीवाला पण हा. तर आपण आधी येठून सुरुवात करू. या हेरा तुम्ही किती मोठल्या चिलापी आहात आणि इकडं गुगळी मासा पण हा, येठ चिकनी आहात आणि इकडं आहात शिंगाळा आहात, मळे आहात. मळ्याना काय रेट हा?
100 रुपया पावशेर.
मळ्याना रेट 100 रुपये पावशेर हा. आणि इकडे चिकनी ना?
50 रुपया पावशेर.
चिलापी ना?
200 रुपया किलो चिलापी.
आणि या गुगळ्या?
या 400 रुपया किलो.
तर चिलापी हाना रेट हा 200 रुपये किलो. या किती किलो हा, किसा किलो हा?
200 रुपया.
या चिकनी पण 200 रुपये किलो हात आणि या गुगळ्या 400 रुपये किलो हात.
400.
आणि इकडे शिंगाळा?
400 रुपया किलो.
शिंगाळा 400 रुपये किलो हात आणि मळ्याना पण सेम रेट हा, मळ्या पण 400 रुपये किलो आहात. इकडे खेकडा आहात. हेरा किती मोठला मोठला खेकडा आहात आणि खेकडा 300 रुपये किलो खेकडा आहात. आणि इकडं हेरू कोणा कोणा मासा आहात. इकडं वांब आहात, वांब म्हणजे सुयाऱ्यात. आणि इकडं कोळस आहात, मरळीना डोको पण आहात आणि इकडं खेकडा आहात. तर या वाम किसा किलो आहात?
400 रुपया.
वाम 400 रुपये किलो आहात आणि कोळस 200 रुपये किलो आणि मरळ 400 रुपये किलो ना?
कोळस 200 रुपया.
मरळ 400 रुपये किलो हा. इकडं का ना आहात?
इकडे मळ्या बारीकला.
इकडं मळे आहात बारीक साईज ना आणि त्यांनीच खालतं मोठले साईज ना पण मळे आहात. आणि इथं शिंगाळ्या पण आहात आणि हा रेट तुम्हाला आखा मेन आधीच.
आणि इकडे पिच्च्या पण आहात, अजून एक जागेवर पिच्च्या आहात. तर पिच्च्या हेरू आपण किती मोठला आहात. तर हेरा येठ पिच्च्या किती किती साईज ना आहात. या पिच्च्या काय ऐकत नाही, सारखा पोतडीतून बाहेर धावून निघत, तरी आपण नंतर हेरू. आणि इकडे हेरू कोण कोण आहात. इकडनं तर मासा आपण हेरात आणि पिच्च्या पण हेरात. आता इकडनं पिच्च्या हेरू कोण का किती मोठला पिच्चा आहात आणि मासा किती आहात. तरी येठ हेरा बारीक मुऱ्या मासा आणत, शिवंड्या पण आहात, बारीक साईज ना मरळ आहात. आणि येठ एक बारीक शिलन मासा हा. इकडे हेरा, इकडे एक शिवंडी पण हा मोठे साईजने. आणि वांब हेरा किती मोठे साईजने हा. इकडे चिलापी आहात. आता आपण हेरान पण शिवंडी इकडे पहिल्यांदाच हेरी, बाकी कोणच्या शिवंडी नाही. येठ एकच जागावर शिवंडी हा. तर ती शिवंडी ना रेट काय हा?
150 रुपया पावशेर.
शिवंडी हेरा मित्राव, सगळ्यात सगळ्यात जास्त महाग शिवंडी 600 रुपये किलो. इकडे थोडासा कुच मळ्या राहणार, इकडनं खपणार सगळा. येट हेरा सुकटी वाले ना वाकट्या तोडून काम चालना हा.